मारण्यासाठी दगड उचलावा, दगडाखाली साप निघावा, सापापासून वाचण्यासाठी पळत सुटावं, पळता पळता एखाद्या विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावी, मगरीपासून वाचण्यासाठी वर यावं, वर आल्यावर वाघ दिसावा, वाघापासून बचाव करण्यासाठी परत विहिरीत उडी खावी, विहिरीत पडता पडता एखाद्या फांदीला धरावं आणि त्या फांदीवरचं मधाचं पोळं उठावं, मधाचा एक थेंब तोंडात पडावा. याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अन्नाच्या भुकेबरोबरच क्रांतीची भूक सोबत, अन्नाच्या भुकेबरोबरच विचाराची भूक सोबत असली की क्रांतीची सुरुवात होते. आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आदिती अतुल शिंदे विषय मांडते, कर्तव्य दक्ष छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचे नाव वेसाजी, जो 2000 सैन्याशी एकटा लढतो त्याचे नाव बाजी, जो हात तुटला तरी लढत राहतो त्याचे नाव तानाजी, जो धान्या वाघाशी एकटा लढतो आणि त्याला उभा पाडतो त्याचे नाव संभाजी, आणि या सर्वांना एकत्र गुंफून जो स्वराज्याच्या नंदनवनाचे तोरण बांधतो त्याचे नाव शिवाजी. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले यांच्या पोटी एक सिंह जन्माला आला. शिवनेरी किल्ल्यावर एक तेजस्वी तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्माला आला. प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे शिवराय मोठे होत होते. त्या जिजाऊ ही त्यांच्यावर उत्तम संस्कार करत होत्या. शिवराय अवघ्या 12 वर्षाचे असताना राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले यांचे ठरले की शहाजीराजे भोसले आपले थोरले पुत्र म्हणजे संभाजीराजे यांना घेऊन बँगलोरमध्ये राहणार आणि कर्नाटक प्रांत उभा करणार आणि त्यांचे धाकटे पुत्र म्हणजे शिवाजी महाराज हे आणि राजमाता जिजाऊ या पुण्यात राहणार आणि महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण करणार आणि भविष्यात एक विशाल आणि महाराष्ट्रात एक विशाल महाराष्ट्र आणि कर्नाटक हे एक विशाल स्वराज्य निर्माण होणार. हे एक विशाल स्वराज्य निर्माण होणार. जेव्हा राजमाता जिजाऊ आपल्या 12 वर्षाच्या पुत्राला घेऊन निघाल्या तेव्हा त्यांना शहाजीराजांनी एक स्वप्न दिले, एक विश्वास दिला आणि आपली राजमुद्रा तयार केलेली दिली. ती म्हणजे प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहार शिरो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. याचाच अर्थ असा होतो की प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारे तुमचे राज्य एक दिवस जगाला वंदनीय होईल. आणि त्यांना एक भगवा झेंडा दिला आणि म्हणाले, भगवा झेंडा पेलण्यासाठी छाती दाग आणि मनगटात रग लागते, भगवा झेंडा पेलण्यासाठी छाती दाग आणि मनगटात रग लागते आणि ते तुमच्यात आहे. शहाजीराजांना आपल्या संस्कारावर आणि शिवाजी महाराजांवर विश्वास होता.
शिवरायांवर शहाजीराजे, राजमाता जिजाऊ आणि रयतेचाच नव्हे तर त्यांच्या दुश्मनाचा म्हणजे शाहिस्तेखानाचाही फार विश्वास होता. एक जेव्हा शाहिस्तेखानाची बोटे कापली गेली तेव्हा दरबारात धावपळ सुरू होती. त्या धावपळीत त्यांची बहीण त्यांच्याकडे पळत आली आणि म्हणाली, गजब हो गया, गजब हो गया, गजब हो गया, गजब हो गया, शिवराय मेरी बेटी को उठा ले गया, शिवराय मेरी बेटी को उठा ले गया. तेव्हा शाहिस्ते खान म्हणाला, फिक्र मत करो, शिवराय किसी की उंगलियां काट सकता है, किसी की गर्दन उड़ा सकता है. शिवराय किसी की उंगलियां काट सकता है, किसी की गर्दन उड़ा सकता है, लेकिन किसी किसी औरत की इज्जत को डाग नहीं लगा सकता है. खरंच काय विश्वास होता दुश्मनाचाही माझ्या राजावर. उगीच म्हणतात काय, तुमच्या चंद्रावर डाग असू शकतो पण माझ्या शिवरायांच्या चरित्र्यावर डाग नाही. तुमच्या चंद्रावर डाग असू शकतो पण माझ्या शिवरायांच्या चरित्र्यावर डाग नाही. शिवरायांच्या दरबारात नाचगाणी झाली नाही. प्रत्येक स्त्री आई बहिणीच्या नजरेने पाहिली जात होती. म्हणूनच म्हणतात ना, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर, विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारे राजे म्हणजे राजे शिवछत्रपती. म्हणूनच म्हणते, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आज आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास त्या छत्रपती शिवरायांनी लिहिला, त्या छत्रपती शिवरायांनी लिहिला. शिवरायांच्या मावळ्यांनो, फक्त इतकंच करा, शिवरायांचं नाव जर हातावर कोरायचं असेल तर त्या हाताने कोणते अनैतिक कार्य घडू नये याची काळजी घ्या. शिवरायांच्या अंगठ्या जर बोटात घालायच्या असतील तर ते बोट कुणाचा द्वेष दाखवण्यास कामी येऊ नये याची काळजी घ्या. आणि शिवरायांचं नाव जर तुमच्या तोंडाने घ्यायचं असेल तर त्या तोंडात कोणती व्यसनी गोष्ट जाऊ नये याची काळजी घ्या. शेवटी जाता जाता एवढेच बोलावेसे वाटते, देवाला फूल मागितले तेव्हा त्याने पूर्ण बागच दिली. जेव्हा त्याच्याकडे राहण्यासाठी घर मागितले तर त्याने अख्खा राजवाडाच दिला. त्याच्याकडे जेव्हा पिण्यासाठी पाणी मागितले तर त्याने अख्खा समुद्रच दिला. पण देवाकडेच जेव्हा देव मागितला तेव्हा त्याने शिवबांसारखा देव माणूस दिला, शिवबांसारखा देव माणूस दिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.